नमस्कार, आज मी लाल भोपळ्याचे घारगे बनवले आहेत, तुम्ही बघू शकता. त्यासाठी बघा मी साहित्य घेतलेलं आहे. इथे पावशेर डांगर भोपळं घेतलेला आहे, त्याला काशीफळ भोपळं पण म्हणतात ते. तर इथं मी ते मोठं भोपळं घेतले पावशेर, त्याचे सगळे कवच काढून टाकलेलं आहे पाट. आता आपल्याला हे काय करायचं आहे, किसून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं बघा मी लाल भोपळा किसून घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे आणि तांदळाचं पीठ, मैदा आणि गव्हाचं पीठ, एवढं सगळं मी मिश्रण घेतलेलं आहे, वस्तू घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला एकत्र करायचं आहे. भोपळा गोड असल्यामुळे मी इथे गूळ थोडासाच घेतलेला आहे. आता पाणी न वापरता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. चला तर आता आपण हे मळून घेऊया. गोड पदार्थात थोडंसं मीठ टाकलं तर छान लागतं, म्हणून मी थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे. चला आता किस टाकून दिलेला आहे भोपळ्याचा, लाल भोपळ्याचा. तर सर्व आपल्याला पीठ एकत्र करून घ्यायचं आहे आणि पाणी न घालता आपल्याला गोळा बनवायचा आहे मळून. गूळ चिकटला होता वाटीला म्हणून पडत नव्हता, चिकट गूळ आहे हा. बघा असं मिश्रण करून घ्यायचं आहे आपल्याला. खूप दिवस टिकतात हे घारगे, पुरी, लाल भोपळ्याची पुरी. चला अशा प्रकारे आपण पीठ मळून झालेलं आहे. आता हे मी 5-10 मिनिटे झाकून ठेवत आहे.
चला तर आता आपण गोळे बनवून घेऊया. मी लाटणार नाही, हातावरच थापणार आहे. गोल गोळा करून मी पुरीसारखी हातावरच थापून घेणार आहे, थोडंसं तूप लावून. चला तर आता मी पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये तेल पण गरम झालेलं आहे. चला तर आता मी सोडून देते. बघा किती सुंदर झालेले आहे आपले घारगे, खूपच सुंदर. अशा प्रकारे सर्व घारगे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझ्या घारगेची रेसिपी झटपट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि झटपट असा व्हिडिओ बघत राहा.